नागपुरातील vandemataram उद्यानाचं आज लोकार्पण होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण पार पडत आहे. देशाचं रक्षण करण्यासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या एकवीस परमवीर चक्र विजेत्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी nagpur महापालिकेनं vandemataram हे उद्यान साकारलंय. शौर्याची गाथा कोनशिलेवर शब्दबद्ध करण्यात आलेली आहे आणि हे उद्यान एकोणीस हजार नऊशे दहा चौरस मीटर जागेमध्ये उभारण्यात आलंय. माजी महापौर दयाशंकर तिवारी यांच्या संकल्पनेतून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त vandemataram हे उद्यान साकार झालंय.
देशाच्या रक्षणासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शहीदांसाठी नागपुरात vandemataram उद्यानाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि या ज्या उद्यानाचा जो लोकार्पण सोहळा आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संध्याकाळी पार पडणार आहे. नागपुरात हा उद्यान जो आहे तो जवळपास वीस हजार स्क्वेअर मीटर एवढ्या मोठ्या विस्तीर्ण जागेवर उभारण्यात आलेला आहे आणि देशाचे रक्षण करण्यासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या एकवीस परमवीर चक्र विजेत्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी nagpur महानगरपालिकेने हे vandemataram उद्यान साकारलेले आहे. यात सर्व जे एकवीस परमवीर चक्र विजेते आहेत त्यांचे म्युरल्स आहेत, त्यांचे शिल्प तयार करण्यात आले. त्याचप्रमाणे त्यांच्या शौर्याची गाथा आणि कोनशिलेवर पूर्णपणे त्यांची माहिती देण्यात आलेली आहे. या सर्व परमवीर चक्र विजेत्यांच्या त्यागाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच लहान मुलांवर देशभक्तीचे संस्कार व्हावे या उद्देशाने महानगरपालिकेने हे उद्यान साकारलेले आहे. या उद्यानाचे प्रवेशद्वार दिल्लीतील इंडिया गेटची प्रतिकृती आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्यात शहीद झालेल्या हुतात्म्यांना देखील समर्पित रंगमंच इथे तयार करण्यात आलेला आहे. ला हिंदुस्थानी लाल सेनेची माहिती देण्यात आलेली आहे आणि मुलांसाठी मल्टीप्ले सिस्टमही तयार करण्यात आलेली आहे. एकूणच पाहता जे परमवीर चक्र विजेते आहेत भारताचे एकवीस परमवीर चक्र विजेते, त्यांच्याविषयी जी आहे ती पूर्णपणे माहिती लहान मुलांना आणि तरुण पिढींना व्हावी आणि देशभक्तीची जी ज्योत आहे ती मनामनात पेटावी या उद्देशाने या vandemataram उद्यानाचं निर्माण करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, nagpur.